हा पैठण शहागड रस्ता आहे. सध्याला ही पुलाची दुरावस्था आहे. लोकांना जाण्या येण्यासाठी रस्ता नाही. हे पाण्याची पातळी बघा, तेवढं पाणी आहे. नदी गोदावरी नदी पात्रामध्ये पाणी सोडलं आणि हे बघा अशी लोकांची दशा आहे. या परिसरामध्ये राहणारे लोक गोरी गांधारी, शहा गोरी गांधारी, डोंगरगाव, साष्टी पिंपळगाव, आपेगाव, बहेगाव या रस्त्याहूनच दवाखान्यामध्ये काही अतिवृष्टीमुळे काही दवाखान्यामध्ये इमर्जन्सीमध्ये घेऊन जायचं असतं. या पुलाची अशी दुरावस्था आहे. गाड्या जाण्यासाठी गाड्या पडण्याची शक्यता आहे, जीवितहानी होण्याची शक्यता आहे या पुलावून. तरी मी प्रशासनाला विनंती करतोय की जाण्या येण्यासाठी काहीतरी ह्या पुलाचं काहीतरी नियोजन करावं. काम अनेक दिवसापासून अर्धवट याच्यामध्ये पडलेलं आहे आणि शासन काय याच्यामध्ये दखल देत नाही. अतिवृष्टीचा पाऊस चालू आहे. गोदावरी नदी पात्राला पाणी सोडलं आहे. इकून पाणी तिकून पाणी. कालपासून पावसाने या परिसरामध्ये धुमाकूळ घातलेला आहे आणि या मोटरसायकलला असं जीवघाणी जीव घेणे हानी होऊ शकते. या पाण्यातून असं जावं लागतं लोकांना दवाखान्यामध्ये म्हणा, इकडे म्हणा, तरी शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं. या परिसरामध्ये अतिवृष्टीच्या पावसामुळे ऊस, सोयाबीन व शेतकऱ्याचं भरपूर असं काही नुकसान झालेलं आहे. आणि मी आंबेडकरी जनमंच महाराष्ट्र राज्य संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष विलास मस्के, जर हे जर प्रश्न मार्गी नाही लागले आणि ह्या परिसरामध्ये खूप शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे तरी पंचनामा करून शेतकऱ्याला मदत द्यावी. शेतकरी संकटामध्ये आहे. जर याचे पंचनामे करून आणि या पुलाची दुरावस्था तातडीने करण्यात यावी व याला जाण्या येण्यासाठी काही मार्ग करावा शासनाने. नसता मी आंबेडकरी जनमंच संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष विलास मस्के मी स्वतः इथं आंदोलन करीन असा मी शासनाला इशारा देतो. याच्यामध्ये शासनाने मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब महाराष्ट्राचे व यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जिल्हाधिकारी जालना यांनी याच्यामध्ये लक्ष घालून हे जे काय आहे या परिसरातले प्रश्न हे मार्गी लावण्यात यावे अशी मी मुख्यमंत्री साहेबाला विनंती करतोय.